महाराष्ट्रात भाजपमध्ये मोठ्या फेरबदलांची नांदी. Loksabha निवडणुकीत भाजपच्या दिग्गज खासदारांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता. महाविकास आघाडीची मुंबईत जागा वाटपाची बैठक संपली. जागा वाटपाचा निर्णय नऊ मार्चला. आंबेडकरांची महाविकास आघाडीकडे पाच जागांची मागणी, तर चर्चा सकारात्मक, राऊतांची प्रतिक्रिया. Loksabha निवडणुकीतून संभाजीराजेंची माघार, तर शाहू छत्रपती निवडणूक लढणार, संभाजीराजेंची माहिती. बारामतीत पवार कुटुंबातच संघर्ष. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंचं बारामतीत शक्ती प्रदर्शन, तर आत्यासाठी युगेंद्र पवारही मैदानात. संभाजीनगरची जागा लढवणार असल्याचं अमित शहांचं सुतोवाच. भागवत कराडांच्या नावाची चर्चा, तर जलील यांचं जोरदार प्रत्युत्तर. सातारच्या जागेसाठी शरद पवारांची रणनीती. प्रमुख नेत्यांना हेलिकॉप्टर पाठवून मुंबईला बोलावलं. अजित पवारांच्या बैठकीमुळे शरद पवार सतर्क. अमरावतीच्या खासदार नवनीत राणांना पाकिस्तानसह अफगाणिस्तानमधूनही जीवे मारण्याची धमकी, तर ओवेसींवर टीका केल्यामुळे धमकी आल्याची रवी राणांची माहिती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर जाणार. भावी मुख्यमंत्री म्हणूनही राज ठाकरे यांचे बॅनर्स. महाराष्ट्रात रामाचं राज्य आलं पाहिजे, मनसेची बॅनरबाजी.